हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर माझे लाकडी काही कंगवे होते, कंगवे आहेत ते खूप घाण झालेले आहेत. तर आज मी लाकडी कंगवे कसे स्वच्छ करायचे आहेत याची सोपी ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण खूप उपयोगी पडेल. चला तर मग लाकडी कंगवे कसे स्वच्छ करायचे ते पाहूया. तर आज आपण बघणार आहोत लाकडी कंगवा स्वच्छ करायचा. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक ब्रश, खोबरेल तेल, कॉटनचं फडकं किंवा रुमाल आणि थोडासा हँडवॉश किंवा शॅम्पू. शॅम्पू घेतला तरी चालेल, हँडवॉश घेतला तरी चालेल, दोन्हीपैकी काहीही वापरू शकता तुम्ही. तर एवढं साहित्य लागणार आहे. या वस्तूंच्या साहाय्याने आपण आज लाकडी कंगवा कसा स्वच्छ करायचा ते पाहणार आहोत. आणि हे लाकडाचे कंगवेसुद्धा लागणार आहेत. बघू शकताय अगदी घाण झालेले आहेत, मळकट झालेले आहेत हे कंगवे, धूळ गेलेली आहे भरपूर प्रमाणात यात कंगव्यात. तर बघू शकताय दोन्ही कंगवे घाण झालेले आहेत अगदी. हे लाकडाचे आहेत कंगवे, जपून साफ करावं लागणार, स्वच्छ करावं लागणार याला. तर ते कसे स्वच्छ करायचे या व्हिडिओमध्ये मी आत्ता ते सांगणार आहे तुम्हाला. इथं गरम पाणी घेतलेलं आहे, जास्त गरम नाही, थोडंसं कोमट, जास्त गरम पण नाही, अगदी थंड पण नाही, हलकंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्या कोमट पाण्यामध्ये सर्वप्रथम हँडवॉश घालायचं आहे, एक चमचा, बघू शकता इथं. त्यानंतर तेल टाकायचं 1-2 चमचे. तर मी अंदाजाने टाकते, तुम्ही 1 चमचा तेल टाकू शकता इथं, कारण लाकडाचे कंगवे धुवायचे आहेत ते नुसते शॅम्पूच्या पाण्यात किंवा हँडवॉशच्या पाण्यात भिजत ठेवलं तर खराब होतील, म्हणून हे सगळं पाणी ब्रशनं ढवळून घेते आता. ब्रशच्या साहाय्यानं ढवळू शकता किंवा चमच्याच्या साहाय्यानं सुद्धा ढवळू शकता. मी ब्रशच्या साहाय्यानं ढवळून घेते इथं. हे दोन्ही व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता चांगलं व्यवस्थित मिक्स झालं आहे हे. हे पाणी आता या प्लेटमध्ये ओतून घेऊ, म्हणजे ताटात जेवढं मावल तेवढं टाकायचं आहे पाणी. बघू शकताय.
परत एकदा व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
वाटलं तर या पाण्यात आणखीन तेल टाकू शकताय तुम्ही. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघू शकताय पाणी बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता हात घालू शकते मी या पाण्यात. तर या पाण्यात आता कंगवे बुडवून ठेवायचे आहेत. मस्तपैकी खालीपर्यंत कंगवे बुडवून ठेवायचे आहेत. 3 ते 4 मिनटं ह्या कोमट पाण्यात असे कंगवे बुडवून ठेवायचे आहेत. बघू शकता इथं. आता आपण हे कंगवे भिजत ठेवू असेच कोमट पाण्यात आणि 3 ते 4 मिनिटांना भेटू. तोपर्यंत हे पाणी घाण होईल आणि कंगव्यातील घाण पण निघेल. तर 2 ते 3 मिनिटांना भेटू आपण. उलटून ठेवायचे आहेत असे कंगवे 1 मिनिटानंतर 2 मिनिटानंतर. बघू शकताय. आता हे पाणी बऱ्यापैकी घाण झालेलं आहे. कंगव्यातली घाण बऱ्यापैकी बाहेर आलेली आहे. बघू शकताय. आता एक कंगवा घेऊ यातला आणि हलक्या हातानं हे करू, घाण काढू. हलक्या हातानं प्रेस करू कंगव्याला, कारण लाकडाचे कंगवे आहेत, जास्त पण प्रेस करून चांगला नाही, ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त पाण्यात ठेवून या कंगव्याला चालत नाही. कमीत कमी 2 ते 3 मिनटं पाण्यात ठेवू शकता याला. हलक्या हाताने या ब्रशच्या साहाय्याने या कंगव्यातली घाण काढून घेऊ. बघू शकता, अगदी हलक्या हाताने काढायचं. परत एकदा पाण्यात बुडवून घ्यायचं आहे. बघू शकता बऱ्यापैकी पाणी घाण झालेलं आहे. दोन्ही पण कंगवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
पुन्हा एकदा ब्रशच्या सहाय्याने हलकेसे कंगवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हलक्या कंगवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत.
ब्रशने दाब देऊन बघू शकता अशा प्रकारे
स्वच्छ करून घ्यायचे आहेत कंगवे.
बघू शकताय बऱ्यापैकी कंगव्यातली घाण या पाण्यात साठलेली आहे. अशा प्रकारे दोन्ही पण कंगवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. बऱ्यापैकी कंगवा स्वच्छ झालेला इथं बघू शकताय आणि कंगव्यातली बऱ्यापैकी घाण गेलेली आहे. अशाच प्रकारे दुसरा कंगवा पण ह्या स्वच्छ करून घेऊ. बघू शकताय हा कंगवा पण स्वच्छ करून घेऊ. याला पण हलक्या हलक्या हाताने चोळून घ्यायचा आहे, कारण लाकडाचे आहेत कंगवे, त्यामुळं जास्त चोळून चालणार नाही. हलक्या हाताने चोळायचं आहे. बघू शकता इथं घाण गेलेली आहे कंगव्याची, सगळी जात आहे. या कंगव्यात पण बऱ्यापैकी घाण होती, बघू शकताय जात आहे हळूहळू.
पुन्हा एकदा ब्रशच्या साहाय्याने हलक्या हाताने चोळून हा कंगवा चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघू शकताय या प्रकारे
कंगवा क्लीन झालेला आहे. आता बऱ्यापैकी मस्तपैकी कंगवा क्लीन झालेला आहे. आता परत एकदा चांगल्या
चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे क्लीन झालेला आहे, एकदम स्वच्छ झालेला आहे. सगळी घाण निघून गेलेली आहे कंगव्यातली. बघू शकता इथं एकदम क्लीन आणि स्वच्छ झालेला आहे कंगवा.
घाण ह्या प्लेटमध्ये जमा झालेली आहे, बघू शकता की किती घाण आहे. एकदम घाण पाणी झालेला आहे. आता चांगल्या पाण्याने कंगवे स्वच्छ धुवून घेतले. बघू शकता दोन्ही कंगवे चांगल्या पाण्याने धुवून घेतलेले आहेत, बघू शकताय. आता याला कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेऊ. आता इथं मस्त कॉटनच्या फडक्यानं हे कंगवे क्लीन करून घेतलेले आहेत. आता कसे स्वच्छ झाले आहेत बघू शकता आधीपेक्षा. इथं बघू शकता दोन्ही पण कंगवे कसे क्लीन झालेले आहेत. तुम्ही हे उन्हातसुद्धा वाळवू शकताय किंवा फॅनखालीसुद्धा वाळवू शकताय. तर अशा प्रकारे हे कंगवे क्लीन करण्याची ही पद्धत आहे. यानं लाकडी कंगवे क्लीन करू शकताय तुम्ही तुमचे. बघू शकताय दोन्ही पण कंगवे अगदी स्वच्छ आणि कोरडे झालेले आहेत, घाण गेलेली आहे दोन्ही पण कंगव्यातली. बघू शकताय अशा प्रकारे हे कंगवे स्वच्छ झालेले आहेत. हे तुम्ही उन्हात वाळवू शकता किंवा फॅनखालीसुद्धा वाळवू शकताय. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.